नमस्कार मैत्रिणींनो, सोनाली योगिता लाईफस्टाईलमध्ये मी योगिता आपलं मनापासून स्वागत करते. आपण हॉटेलमध्ये ना व्हेज कोल्हापुरी खूप वेळेस खाल्लेली असते, पण घरच्या घरी बनवायची ती ही हॉटेलसारखी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे ना मी मटार घेतले, त्याचबरोबर कांदा घेतला आहे, शिमला मिरची घेतली आहे, फ्लॉवर घेतली आहे, इथे गाजर घेतला आहे आणि इथे पनीर घेतलं आहे. तुम्ही व्हेजिटेबल्स आहे ना तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर ना इथे मी फोडणीसाठी टोमॅटो घेतला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, कांदा घेतला आहे, त्याचबरोबर इथे लसूण आहे, हिरवी मिरची आहे आणि आलं आहे. त्यानंतर इथे काही खडे मसाले मी घेतली आहे. त्यामध्ये इथे सुकं खोबरं घेतलं आहे, त्याचबरोबर जिरं आहे, धने आहे, लवंग आहे, मिरी आहे, सुकी लाल मिरची आहे, त्याचबरोबर 8 ते 10 काजू आहे, त्याचबरोबर इथे दालचिनी आहे, हिरवी वेलची आणि काळी वेलची. चला तर मग आता मी रेसिपीला सुरुवात करते. इथे एका बाउलमध्ये ना मी गरम पाणी घेतलं आहे. त्या गरम पाण्यामध्ये ना इथे मी जे काजू घेतले आहेत ना ते काजू भिजत टाकले. तुम्ही बघू शकता इथे जे काजू आहे ना ते काजू मी भिजत टाकले. त्यानंतर एक कढईमध्ये ना एक पळी तेल टाकले आणि आपण जे खडे मसाले घेतले होते ना ते खडे मसाले इथे मी थोडे तेलामध्ये गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घेते. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व खडे मसाले टाकले. त्याचबरोबर इथे खोबरं टाकून छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेतले. जेव्हा जे खडे मसाले दाखवत होते ना त्या टायमाला मी ना खसखस दाखवायचं विसरली, तर इथे मी अर्धा चमच खसखसही टाकते आहे आणि ती छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत सर्व मसाले परतून इथे थंड करायला ठेवले. तुम्ही बघू शकता आपला मसाला इथं तयार आहे आणि इथे थंड करायला ठेवला आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये ना मी एक पळी तेल टाकून ना त्यामध्ये जे पनीर कापून घेतलं होतं ना ते पनीर इथे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेतले. इथं पाहू शकता इथं आपलं जे पनीर आहे ना ते गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर पनीर झाल्यानंतर जे व्हेजिटेबल्स आहे ना त्यामध्ये फक्त मटार सोडून बाकी सगळे व्हेजिटेबल्स इथे मी परतून घेते. तुम्ही बघू शकता म्हणजे जी शिमला मिरची, कांदा, गाजर आणि जी फ्लॉवर होती ना ती इथे मी परतून घेते. बघू शकता असं छान असं 2 ते 3 मिनटं इथे मी परतून घेतली. परतून घेतल्यामुळे ना आपल्या भाजीला चवही छान येते, त्याचबरोबर ना आपले व्हेजिटेबल्स लवकर शिजल्या जातात. त्यानंतर ना इथे बघू शकता आपले जे व्हेजिटेबल्स आहे ते फ्राय झाले आहे. त्यानंतर आपला मसालाही थंड झाला आहे. मग तो मसाला आहे ना तो इथे मी दळून घेतला आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला मसाला दळून झाला आहे. त्यानंतर इथे मी दुसऱ्या मसाल्याची तयारी करते. त्यामध्ये जो भिजवलेले काजू आहे ना ते टाकले, त्याचबरोबर इथे आलं, लसूण आणि त्याचबरोबर इथं बारीक चिरलेला जो टोमॅटो आहे ना तो टाकून त्याची छान पेस्ट करून घेतली. इथं आपला दुसरा मसालाही तयार झाला आहे. त्यानंतर इथे फोडणीची तयारी करते बघा. साठी ना सर्वात आधी कढईमध्ये ना 3 पळ्या तेल टाकले. तेल तापल्यानंतर त्यामध्ये तमालपत्र टाकते. तमालपत्रानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा टाकते. तोही गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा परतून घेते. परतून झाल्यानंतर ना यामध्ये जी आपण खडे मसाल्यांची पेस्ट केली होती ना ती पेस्ट मी यामध्ये टाकते आणि ती 2 ते 3 मिनटं परतून घेतली. ती परतून झाल्यानंतर लगेच आपल्याला काजू आणि टोमॅटोची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तीही छान परतून घ्यायची आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये मी बेसिक आपले रोजचे मसाले टाकते आहे, जसे की लाल तिखट, हळद, त्याचबरोबर गरम मसाला आणि तेही छान परतून घेते. त्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ टाकलं आहे. त्यानंतर हे 2 ते 3 मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण फ्राय केलेले जे व्हेजिटेबल्स होते ना, ते व्हेजिटेबल्स यामध्ये मी टाकते आहे आणि ते छान मसाल्यामध्ये इथे मी फ्राय करते. बघू शकता की ते छान अशी आपली ग्रेव्ही दिसते आहे. त्यानंतर आपल्याला जेवढी ग्रेव्ही बनवायची ना तेवढं मी इथं पाणी टाकते आहे. तुम्ही बघू शकता इथं पाणी टाकलं आहे आणि इथे उकळी आल्यानंतर ना झाकण ठेवून आपले व्हेजिटेबल्स मी शिजून घेते आहे. तयार आहे आपली हॉटेल स्टाईल व्हेज कोल्हापुरी. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.